ड्रोनची भीती खूप वाढलेली आहे नागरिकांमध्ये.
गेल्या काही दिवसापासून उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, आंबेगाव, शिरूर, राजगुरुनगर या सगळ्या परिसरामध्ये रात्रीच्या वेळेला ड्रोन फिरतात असं अनेक लोकांनी पाहिलेलं आहे आणि त्याप्रमाणे रिपोर्ट पण केलेला आहे. या संदर्भामध्ये मला प्रशासनाने कळवल्यानंतर मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो. जिल्हाधिकाऱ्यांनी मला हे कबूल केलेलं आहे की ते पंधरा लाख रुपये तातडीने उपलब्ध करून देतील आणि त्याच्यातून अँटी ड्रोन, त्याला फार फार तर मिसाईल म्हणूया आपण, पण ज्याच्यामुळं खालून ते सोडलं तर तो ड्रोन खाली पाडता येतो. तर ते लवकरच त्याची खरेदी जिल्हाधिकारी करतील आणि त्याचा उपयोग या आपल्या सगळ्या भागामध्ये होईल, जेणेकरून हे जे ड्रोनच्या मार्फत सर्वेक्षण चालतं वगैरे वगैरे हे सगळं थांबून जाईल.
खरं तर काल छगन भुजबळांनी पवार साहेबांची भेट घेतली, आज सुनेत्राताई पवार साहेबांच्या भेटीला गेले होते. काय सगळं भेटीमागची कारण आहे?
मी तुम्हाला भेटायला आलो.
दोन दोन दिवस दोन दिवसात पवार साहेब आंबेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहे आणि ते जनता दरबार आंबेगाव तालुक्यामध्ये घेत आहेत.